नमस्कार. सगळ्यात पहिलं मी शेतकरी बांधवांना मी नमस्कार करतो. तुम्हाला एक अशी एक मी एक आता व्हिडिओ बनवतो आहे. त्या व्हिडिओचं कारण आहे, तालुका जावली, जिल्हा सातारा या भागामध्ये एक छोटंसं गाव आहे. त्या गावाचं नाव आहे हुमगाव. त्या हुमगाव गावामध्ये एक छोटीशी फॅमिली राहते, चव्हाण फॅमिली म्हणून. त्या चव्हाण फॅमिलीमध्ये राहत असताना त्यांनी आधीपासून शेती करायला सुरुवात केलेली आहे आणि आपले प्राचीन काळातली माणसं पण आधी शेती करत आलेले आहेत. तसंच एक तुम्हाला मी उदाहरण देणार आहे की शेती कशी करावी, कसे करून, कारण की आज आपल्या अजून काही भागामध्ये, आपल्या दुर्मिळ भागामध्ये, गावामध्ये माणसं शेती करतात, त्यांना थोडीशी फाय आपण माहिती देणार आहोत. ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहोत. ओके, त्यांनी एका छोट्याशा व्यवसायापासून चालू केली होती शेती आणि तो आता व्यवसाय पण करत आहेत आणि एकतर्फे शेती पण होत आहे. त्या शेतीमध्ये तुम्हाला एक थोडीशी माहिती देण्यासाठी मी एक तुम्हाला हे करत आहे. बघू शकता आता हे बघा, हे ग्लास आहेत. ते ग्लासमध्ये ते कोकोनट म्हणजे स्ट्रॉबेरी मदर प्लांटची तयारी करतात. काय करतात तुम्ही ते?
कोकोपीट कोकोपीट भरतोय रोपांसाठी, रोप ह्याच्यात भरायचं.
हे ओके, ह्यांनी ह्यांनी जरून काय होईल हे असं केल्यानंतर?
ते दोन प्रकारे भरले जातं. एका माती सुद्धा मातीत सुद्धा रोपं तयार करता येतात आणि कोकोपीटमध्ये सुद्धा करता येतात.
ओके,
तर कोकोपीटमध्ये फायदा एकच होतो की मुळ्यांची वाढ पटकन होते. मातीत जरा स्लो होती आणि कोकोपीटमध्ये मुळ्यांची वाढ पटकन होती.
आता आपण हे भरल्यानंतर जे आपण त्या ठिकाणी आपण रोपे तयार करतोय त्या ठिकाणी आपण येणार आहोत, बरोबर?
हो, तिकडं टचअपचं काम चालू आहे.
बरोबर. टचअपचं काम चालू आहे. ठीक आहे. बघा मंडळी, आता आपण ज्या ठिकाणी टचअपची कामं होतात आपण त्या ठिकाणी आता जात आहोत.
पाऊस नाही त्याच्यामुळं.
तुम्हाला त्यांच्या घरापासून काही अंतरावर आहे, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. बघा, हे इथं रोपांची टचअप करत आहेत आणि त्यांच्याच फॅमिलीतले काही सदस्य आहेत ते. आपण त्यांच्या मंडळींना भेटू, त्यांचं नाव आपण पण जाणून घेऊ, सगळं काही माहिती त्यांच्याकडनं आपल्याला मिळेल. या ताईंना आपण बघू शकता. ताई, पहिलं मी तुमचं नाव जाणून घेऊ शकतो का?
नमस्कार, मी काजल चव्हाण.
ओके. तुम्ही आता जे करत आहात, आता काही माहिती मी थोडी तुमच्या मिस्टरांकडनं घेतली, त्यांनी काय अर्धी माहिती सांगितली. आता तुम्ही ह्यापुढे आता तुम्ही मला थोडी माहिती सांगू शकता, जेणेकरून मी कसं की काही आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना आपण माहिती देऊ शकतो. तुम्ही हा लहानपणापासून तुम्ही शेतीमध्ये काम करत आलात, बरोबर?
हं.
मी असं ऐकलेलं आहे, त्यांनी तुम्हाला काही माहिती दिलेली आहे. तर तुम्ही आता जे काय करता त्याबद्दल तुम्ही थोडी माहिती तुम्ही आम्हाला सांगा.
आता का आता आपले हे स्ट्रॉबेरीचे टचअप चालू आहे बघा. टचअप मध्ये जे बेबी रनर येतात की नाही अशी तुम्ही बघू शकता, हे ग्लासातने आता हे टचअप केलेले रोप आहेत.
बर.
त्याला असे आपले जे मदर असतो त्या मदरला छोटे छोटे इकडे पुढे येऊ येऊन बघा तुम्ही, हे पुढे येत ना, हे बेबी रनर म्हणतात त्याला. हे जे येतात रोपं ह्यांना अशा छोट्या छोट्या मुळ्या येतात बघा. यामुळे आपण आपले जे कोकोपिटात ग्लास भरलेत त्या ग्लासातले आपण आज टचअप करतोय. असे हे घ्यायचं, या ग्लासात असं ठेवायचं आणि पाठीमागून त्याला अशी पिन आपण जोडतोय बघा. हे आज आपलं काम चालू आहे टचअपचं. हा पूर्ण हा बेड बघू शकता, मागून आपण टचअप केलाय, पुढे थोडं राहिलंय.
ओके, आतापर्यंत तुम्ही शेतीमध्ये आणि शेती कधीपासून तुम्ही स्टार्ट केली आहात?
शेतीत मी तशी वडिलांच्याकडे एवढी नव्हते शेतीमध्ये, आम्हाला एवढी तिकडे शेती नाही, पण इकडे मिस्टरांकडे आम्हाला भरपूर म्हणजे शेती आहे. आम्ही लग्न झाल्यापासून मी शेतीतच काम करते. शिक्षण माझं चांगलं झालंय तरी आम्ही म्हणजे माझे मिस्टर सुद्धा शेतीतच आहेत. आणि वडिलांनी मला असं काही नाही की बाबा नोकरीवालाच मुलगा हवाय, त्यांनी शेतकरीच मुलगा बघून दिलाय मला.
हम्म.
कारण की वडिलांची अशी इच्छा होती की एक वेळ नोकरी नसली तरी चालेल पण मुलाकडे शेती हवी, अशी वडिलांची इच्छा होती.
बरोबर. बघितलं, आपण थोडीशी माहिती आपण जाणून घेतली त्यांच्याकडनं. अजून काही थोडी माहिती आपण जाणून घेणार आहोत ताईंकडनं. ठीक आहे, अजून आपण त्यांच्याकडे परत जाऊ, थोडी माहिती घेऊ. तुम्हाला आता मी दाखवणारच आहे. ताई, तुम्ही एक प्रकारे बोललात की तुमचं शिक्षण खूप, तुमचं शिक्षण काय झालं आहे तुम्ही मला सांगाल?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालंय कम्प्लीट.
ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे.
हा
आणि तुम्ही तुमचे वडील, तुम्ही एक गोष्ट सांगितली, तुमचे वडील शिक्षक होते.
हो.
तुमचे वडील शिक्षक असून सुद्धा तुमच्या वडिलांनी एक शेतकरी नवरा म्हणून तो बघून दिलं तुम्हाला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, शेतकरी नवरा माझा असल्याचा मला अभिमान आहे. कारण की शेतीशिवाय दुसरा पर्यायच नाही. किती नोकरी केली आपण तरी नोकरीचा पैसा आपल्याला महिन्यालाच भेटतो, पण माझ्या शेतीचा असा पैसा आहे की तो मला रोजच्या रोजच मिळतो.
बरोबर ताई.
आणि वडिलांची माझी इच्छा होती की नोकरीपेक्षा कसा शेत शेत म्हणजे शेतीच ही चांगली, म्हणजे ज्याला शेती आहे असाच नवरा म्हणजे त्यांनी मला शोधून दिला. आणि वडिलांच्या पुढे मी नाही काही बोलली, कारण की कसं आहे, नोकरदाराकडे तीस म्हणजे महिन्याचे तीस दिवस काम करावं लागतं, तसं शेतीत नाही.
हम्म.
शेतीत दोन दिवस आपण आराम केला तरी चालतो.
बरोबर.
हा
ताई, तुम्ही एक लाखाची गोष्ट बोललात की शेतीविषयी तुमच्या ज्या वडिलांनी तुम्हाला एक शेतकरी नवरा बघून दिला, तुम्ही ते तुम्ही हे केलं. आणि अजून एक गोष्ट ताई, एक गोष्ट तुम्हाला विचारू वाटते, तुम्ही या स्ट्रॉबेरी मदर प्लांट विषयी अजून तुम्ही कोणता अजून जोड जोड व्यवसाय करता?
हो, मी शेती व्यतिरिक्त म्हणजे अजून एक व्यवसाय करते, तो म्हणजे एक नाही दोन करते.
हम्म.
एक माझा आहे तो गाई पालन आणि दुसरा आहे तो मेंढी पालन.
मेंढी पालन.
हा
गाई पालन हा व्यवसाय तुम्ही कधीपासून स्टार्ट केलात? गाई पालन, मेंढी पालनचा वगैरे?
आपण गाई पालन आता म्हणजे तीन चार वर्ष झालं आपण गाई पालन करतो आणि मेंढी पालन करतो त्याला एक दीड वर्ष झालं.
हम्म. ओके, त्याबद्दल पण तु तुम्ही थोडी मला माहिती देऊ शकता आणि तुम्ही दाखवू शकता का ते तुम्ही मला, जेणेकरून कसं आपल्या अजून शेतकरी बांधवांना आपण आजूबाजू म्हणजे तुम्ही जी हे करता व्यवसाय त्यांच्यापर्यंत माहिती पुरवावी, जेणेकरून ते पण स्टार्ट करतील.
हो हो नक्कीच.
वगैरे. चालेल ना ताई? चला.
हो.